सीला जर पत्र दिलं तर
सीला सीला करा सीला दहा दोन वर्षामध्ये दोनदा रोड एक एक वर्षामध्ये हे होतं का लाखोची लूट चालली नाही करोडची मग.
आंबेडकरांचा
विजय असो. अशोक येरेकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
भ्रष्टाचारी येरेकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
भ्रष्टाचारी येरेकर मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
या भ्रष्टाचारी येरेकरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थी कार्यकर्ते देखील पोहोचत आहेत. उद्यापासून या ठिकाणी असणाऱ्या महाविद्यालयांमध्ये बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षा आणि परीक्षा सुरू होणार आहेत आणि अशी पार्श्वभूमी असताना लाखो नागरिकांचा, विद्यार्थ्यांचा रोज या ठिकाणी
नाही नाही ते पण सांग ना ज्याच्यावर चौदा टेंडर भेटलं
याच्यावरती चौकशी चालू आहे.
आणि या ठिकाणी आताच एक माहिती आपल्या सर्वांच्या समोर आलेली आहे की जे ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर त्या रस्त्याची चौकशी सुरू असताना त्या ठेकेदाराला हे टेंडर पुन्हा दिलं गेलेलं आहे.
लेनियरचा लोन
हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक येरेकर हे प्रचंड भ्रष्टाचारी अधिकारी आहेत.
दोघं मिळून दोघं मिळून भ्रष्टाचार चालू आहे दोघांचे दोघांचे
या ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमतात
केला तर आपल्याला हा रस्ता कुठेही खड्डेमय दिसणार नाही.
हा इथे हे कार्यक्रम चालू होता.
हा एकमेव रस्ता असा आहे का ज्या रस्त्यावरनं पोटातलं पाणी हलत नाही, पण पोटातलं पाणी हलवावं कसं हे ह्या औरंगाबादच्या पी डब्ल्यू डी खात्याला माहिती आहे आणि त्याकरता यांनी हा रस्ता खोदून माणसाच्या पोटातलं पाणी हलवावा किंवा पेशंटला इथं जाताना त्रास व्हावा, विद्यार्थ्यांचं उद्या परीक्षा आहे त्यांचे हाल कसे होतील हे यांच्याकडनं जाणीवपूर्वक काम चालू आहे.
आपलं नाव
माझं नाव अमित दिवेकर.
सांगाल? आज आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहात, कशा संदर्भात आहे?
मागील दोन वर्षामध्ये दोन वेळा या रस्त्याचं काम करून अत्यंत गुळगुळीत असलेला हा रस्ता जाणीवपूर्वक खोदून टाकत या ठिकाणी सिमेंटचा रस्ता करण्याचा घाट घातला जात आहे.
सहा महिने
या ठिकाणी मराठी होली क्रॉस असेल, मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूल असेल, लिटिल फ्लॉवर हायस्कूल असेल, English high English Holy Cross high school असेल, हा सगळा शैक्षणिक परिसर आहे. सोबतच पर्यटन क्षेत्राकडे जाणारा हा सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे आणि मराठवाड्यातल्या नव्हे तर Maharashtra भरातल्या रुग्णांसाठी जी घाटी रुग्णालय ओळखलं जातं त्या घाटीकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता खोदून टाकत लाखो नागरिकांना वेठीस धरण्याचा कारस्थान या ठिकाणी सुरू झालेला आहे.
चांगला रस्ता असताना सुद्धा.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक येरेकर हे सतत या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचं नाव घेतात, परंतु प्रचंड भ्रष्टाचारी हा अधिकारी आहे आणि या अधिकाऱ्यानं मागच्या अनेक वर्षापासून या शहरामध्ये भ्रष्टाचाराचं थैमान घातलेलं आहे. या अधिकाऱ्यांच्या संगनमतातून आणि इथल्या लोकप्रतिनिधींच्या संगनमतातून हा रस्ता उखडून टाकत या ठिकाणी सिमेंटचा रस्ता करून नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रकार केला जात आहे. उद्यापासून या ठिकाणी महाविद्यालयाच्या बारावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रात्यक्षिक परीक्षा सुरू होणार आहेत, दहावीच्या परीक्षा देखील लवकरच सुरू होणार आहेत. अशी पार्श्वभूमी असताना अत्यंत बिनडोकपणे या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेठीस धरण्याचं कारस्थान सुरू आहे. हा रस्ता तात्काळ, या रस्त्याचं काम तात्काळ थांबवण्यात यावं आणि ज्या रस्त्याचं या ठेकेदारांनी नुकसान केलेलं आहे ते ठे ते नुकसान अधिकाऱ्यांच्या पगारीमधून वसूल करून हा रस्ता तात्काळ पूर्ववत करावा ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे.
पूर्ववत चालू करून द्या.
आपलं नाव?
सचिन निकम.